नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सुप्रियाताई अजितदादा एकत्र येणार, मिटकरींचं मोठं विधान, तर सुप्रिया सुळेंनी दिल्या प्रतिक्रिया. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा असतानाच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी आता मोठं वक्तव्य केलं आहे. त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्यात. पांडुरंगाच्या मनात आलं तर आषाढी एकादशी पर्यंत ताई आणि दादाही एकत्र येऊ शकतात, असं मोठं विधान अमोल मिटकरी यांनी आज प्रसार माध्यमांसमोर केलंय.
पांडुरंगाची इच्छा असली तर आषाढी एकादशीपर्यंत तेही होईल.
काही चर्चा सुरू आहे त्या पद्धतीने?
अजून तसा काही प्रस्ताव असल्याचं कळलेलं नाही, पण 10 तारखेला पक्षाचा मेळावा पुण्याला होतोय, त्यामुळं 10 तारखेपर्यंत आपण वाट बघा.
तर पक्षाचा कोणताही निर्णय हा कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच घेतला जाईल, असं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.
मी कुठे जाणार आहे, मी आता इंदापूरला जाणार आधी का दौंडला, हा पक्षाचा निर्णय आहे. आणि कुठल्याही सशक्त लोकशाहीमध्ये आणि त्यातून तुम्हाला पवार साहेबांच्या कामाची पद्धत तुम्ही 6 दशकं म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या जन्माच्या आधीपासून सगळ्यांनी पाहिलेली आहे की पवार साहेब जो काही निर्णय घेतात किंवा जे काही मार्गदर्शन करतात ते लोकशाही पद्धतीनेच होतं. त्याच्यामुळे जो काही निर्णय पक्षाचा असेल तो त्या शेवटच्या कार्यकर्त्याला कॉन्फिडन्समध्ये घेऊनच त्याच्या मनात जो असेल तोच निर्णय पक्ष घेईल. युनिलॅटरली आम्ही कुठलाही निर्णय आजपर्यंत घेतला नाही आणि घेणारही नाही.